वजन वाढल्यापासून गुडघे दुखायला सुरुवात झाली आहे. वजन आणि गुडघ्यांचा काय संबंध? चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर भाग्यश्री, फिजिओथेरपिस्ट. आपल्या शरीराच्या वजनाच्या साधारण ऐंशी टक्के वजन हे गुडघे पेलवतात. म्हणजेच काय, तर चालता, उठता, बसता साधारण तीन ते सहा पटीने गुडघ्यावर प्रेशर येतं. आपलं जसं वजन वाढतं तसं गुडघ्यावरचं प्रेशरही वाढतं आणि त्यामुळे गुडघ्याची झीज व्हायला सुरुवात होते. यासाठी पर्याय काय, तर वजन कमी करणे. पण दुखणं असताना नुसतं वजन कमी कसं करून चालेल? दुखणं कमी करणंही गरजेचं आहे आणि त्यासाठी फिजिओथेरपी हा बेस्ट पर्याय आहे. फिजिओथेरपीमध्ये काही ॲडव्हान्समेंट्स आहेत, जसे की ई एम आर टी, जे झीज कंट्रोल करायला आपल्याला मदत करते आणि बरोबरीने स्नायूंची ताकद वाढण्यासाठी व्यायाम हे गरजेचे आहे, ज्यामुळे गुडघ्यावरचा लोड हा कमी होतो. पर्सनल कन्सल्टेशनसाठी तुम्ही मला आमचं clinic Enliven Ortho and Spinal Wellness Center येथे येऊन भेटू शकता. क्लिनिकचा ॲड्रेस खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे.